मुंबई विद्यापीठाच्या आजीवन अध्ययन आणि विस्तार कार्य विभागाच्या वतीनं नुकतंच मुरुड जंजिरा येथील अंजुमन इस्लाम जंजिरा सायन्स डिग्री कॉलेज येथे उडान महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवामध्ये पोलादपूर येथील सुंदरराव मोरे कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या आजीवन अध्ययन विभागातील विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवला. रायगड जिल्हा स्तरावर झालेल्या या महोत्सवामध्ये डॉक्टर सुदर्शन दवणे लिखित आणि दिग्दर्शित सोशल मीडियाचा चष्मा हे पथनाट्य सादर करून महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी रायगड जिल्हा स्तरावर द्वितीय क्रमांक प्राप्त केला. संपूर्ण रायगड जिल्ह्यातील अठ्ठावीस महाविद्यालयांनी या महोत्सवामध्ये सहभाग घेतला. महाविद्यालयाच्या आजीवन अध्ययन विभागाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या या पथनाट्यासाठी विद्यार्थ्यांना रायगड जिल्हा क्षेत्रीय समन्वयक डॉक्टर नाथीराम राठोड, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक मनोज भगत, डॉक्टर सुदर्शन दवणे, डॉक्टर प्रभाकर गावंड यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या या सुयशाबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक रावेरकर यांच्या हस्ते सहभागी विद्यार्थी प्राची कळंबे, सायली मेढेकर, आदिती वेदपाठक, वैष्णवी कदम, यश पालशेतकर, श्रावणी पार्टे, प्रशांत सोनाटे, कविता लोमटे यांचा आणि संबंधित प्राध्यापकांचा पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह प्रदान करून विशेष सत्कार करण्यात आला.